मी जे बोललो ते खरं आहे आणि त्या मतावर मी ठाम आहे श्याम मानव. devendrafadnavis यांनी केलेल्या आरोपानंतर श्याम मानव यांनी फडणवीसांना उत्तर दिलंय. माझ्या अनुभवानुसार एखाद्या व्यक्तीने कुठली गोष्ट सांगितली तर कुठले पुरावे पाहावे, त्यावर किती विश्वास ठेवावा हे माहीत आहे. मी खोटं बोलत नाही, मांडणी करत नाही. मी पहिल्यांदा बोललो नाही. चौतीस सभेत मी मागील काही दिवसांपासून बोलत आहे. मला कोणीतरी सुपारी दिली आणि त्यानंतर मी बोलेन असं devendrafadnavis यांना म्हणायचं आहे का? devendrafadnavis यांना चांगली कल्पना आहे. मला कोणी विकत घेऊ शकतं का? इमर्जन्सीमध्ये मी इंदिरा गांधींचा विरोध केला असताना संघाचे लोक तसे devendrafadnavis यांचे वडील गंगाधर फडणवीस यांच्यासोबतही काम केलेलं आहे आणि त्यामुळे devendrafadnavis यांच्याबद्दल विचार करून बोललो. जे बोललो त्यावर ठाम आहे. लोकसभेत जनजागृती केली, विधानसभेत जनजागृती करेन. devendrafadnavis यांना तासनतास भेटण्यासाठी वाट पाहिली आहे. अनिल देशमुख यांच्याकडे असलेल्या पुराव्याबद्दल खात्री असल्यानं बोललो आहे. सरकारवर गंभीर आरोप करताना खात्री पटल्यानं मी बोललो. राजकारणात पडत नसल्याचं श्याम मानव म्हणालेले आहेत, असंही श्याम मानव यांनी म्हटलेलं आहे.
आणि सुपारीबाज हा एक शब्द त्यांनी वापरलेला आहे.
पहिला मुद्दा असा, मी सार्वजनिक जीवनामध्ये एकोणीसशे सत्तर सालापासून आहे. आज चौपन्न वर्ष झाली. मी स्वतः चौदा वर्ष पत्रकारिता केली आहे. इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट म्हणून मी अतिशय यशस्वीपणे काम केलेलं आहे. गेले त्रेचाळीस वर्ष मी अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करतो आहे आणि हजारो लोकांचा भांडाफोड केलेला आहे. त्यामुळे एखाद्या माणसाने आपल्याला एखादी गोष्ट सांगितली, त्यावर कितपत विश्वास ठेवावा, कितपत ठेवू नये, कोणते पुरावे पाहावे, कोणते पुरावे पाहू नये, या सगळ्या गोष्टी मला नीट माहीत आहे. माझी क्रेडिबिलिटी अत्यंत महत्त्वाची आहे. मी आयुष्यात कधी खोटं बोलत नाही, कधी खोटी मांडणी करत नाही आणि त्यामुळं हे बोलण्याच्या आधीच या सगळ्या गोष्टींचा मी विचार केलेला आहे. आणि मी आज पहिल्यांदा नाही बोललो, तुम्ही आता आज महत्त्व देता. मी गेले पाच महिन्यांपासून, जानेवारीपासून हे बोलतो आहे. पहिल्यांदा अमरावतीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोललो. ज्या विदर्भामध्ये लोकसभेच्या काळामध्ये छत्तीस सभा झाल्या संविधान बचाव, त्या सगळ्या सभांपैकी चौतीस सभांमध्ये ही मांडणी मी केलेली आहे. मी महाराष्ट्रातल्या दोन माणसांची नावं घेऊन सातत्यानं बोलत आलो, संजय राऊत आणि अनिल देशमुख यांची, की कशा पद्धतीनं ईडीच्या माध्यमातून त्यांच्यावर दबाव आणला जातो आणि कशा पद्धतीनं सध्याचे लोक वागत आहेत. आता राहिला प्रश्न, मी कोणीतरी मला सुपारी देईल आणि मी वागेल असं devendrafadnaviसांना म्हणायचं आहे का? त्यांनी ते जाहीररित्या म्हणावं. खरं म्हणजे सुपारी देण्याची क्षमता त्यांच्यामध्येच जास्त चांगली आहे ना, विकत घेण्याची क्षमता त्यांच्यामध्येच जास्त चांगली आहे. मला कोणी विकत घेऊ शकतं का? सुपारी देऊ शकतं का? कोणाच्या सांगण्याखातर मी वागू शकतो का? माझं संपूर्ण चौपन्न वर्षाचं जीवन लोकांच्या समोर आहे. एकेकाळी इंदिरा गांधींच्या इमर्जन्सीला विरोध करण्यासाठी मी जेलमध्ये गेलो, त्यावेळेस खरं म्हणजे हेच लोक माझ्यासोबत होते, जनसंघाचे लोक सोबत होते, आर एस एसचे लोक सोबत होते.
जेलमधनं सुटल्यानंतर गंगाधरराव फडणवीस जे देवेंद्रजींचे वडील आहेत त्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. ते माझ्याशी अतिशय प्रेमानं जिव्हाळ्यानं वागायचे, कारण त्यांना कौतुक होतं की मी विद्यार्थी असताना सुद्धा जेलमध्ये इमर्जन्सीला विरोध करून गेलो म्हणून. आणि त्यामुळं त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये आपल्याला अत्यंत सन्मान देणाऱ्या एका मोकळ्या मनाच्या माणसाचा मित्रांचा मुलगा आहे हा सन्मान नेहमीच राहिलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी बोलताना मी नीट विचार करून बोललेलो आहे. माझ्या बोलण्यावर मी ठाम आहे. राहिला मुद्दा पुराव्यांचा, तर माजी गृहमंत्री अनिल देशमुख त्यासंबंधीचे पुरावे देतीलच.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.